नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केलाय का की श्रीकृष्ण जे स्वतः भगवान होते, स्वतः देव होते, तरी त्यांचे आई वडील म्हणजे वसुदेव आणि देवकी या दोघांना 14 वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला. स्वतः परमेश्वर असून सुद्धा श्रीकृष्णाला आपल्या आई वडिलांना कारागृहातून सोडवण्यासाठी एवढी वर्ष का लागली? याचं कारण आहे त्यांचं पूर्वकर्म. आजच्या आपल्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देवकी आणि वसुदेव यांनी असे कोणते पूर्वकर्म केले होते ज्यामुळे त्यांना परमेश्वराचे आई वडील असतानाही 14 वर्ष तुरुंगात काढावी लागली. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. श्रीकृष्णाने कंसाला मारल्यावर वासुदेव व देवकी अर्थात त्याचे आई वडील यांना तो तुरुंगामध्ये सोडवण्यासाठी आला. देवकी मातेने त्याला पाहून उत्सुकतेने विचारले, बाळा, तू तर स्वतःच देव आहेस आणि तुझ्याजवळ तर दैवी शक्तीसुद्धा आहे, मग तू कंसाला मारण्यास आणि आम्हाला सोडवण्यासाठी 14 वर्षाची वाट का बघितलीस? हे ऐकल्यावर श्रीकृष्ण गंभीर होऊन म्हणाले, आदरणीय माते, क्षमा कर, पण मागच्या जन्मी तू मला 14 वर्ष वनवासासाठी जंगलात का पाठवले होतेस? हे ऐकल्यावर देवकी खूप आश्चर्यचकित झाली आणि ती नाकारत म्हणाली, कृष्णा, हे कसं शक्य आहे? हे तू कशावरून म्हणतोस? तेव्हा श्रीकृष्णाने शांतपणे उत्तर दिले, माते, तुला मागच्या जन्माबद्दल काही आठवणार नाही. मागच्या जन्मी तू कैकई होतीस आणि पिता दशरथ होते. देवकी खूप आश्चर्यचकित झाली आणि तिने कुतूहलाने विचारले, मग आता कौशल्या कोण आहे? श्रीकृष्णाने उत्तर दिले, माता यशोदा. मागच्या जन्मी ज्या 14 वर्षाच्या मातृप्रेमाला ती वंचित राहिली होती ना, ते तिला ह्या जन्मी मिळाले. कर्माचे फळ सर्वांनाच भोगावे लागतात, अगदी देवांची सुद्धा यातून सुटका होत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या छोट्याशा कथेवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या आयुष्यामध्ये कर्माचं काय महत्त्व आहे ते. आज आपण जे काही करू ना, त्याचं फळ आपल्याला पुढील आयुष्यात किंवा पुढील जन्मात भोगायचेच आहे. त्यामुळे आपल्या कर्मांवर लक्ष द्या. कोणत्याही प्रकारचा खोटेपणा, अन्याय न करता सर्वांशी प्रेमाने वागा, सर्वांची मदत करा. आपली चांगली कर्मच वाईट काळामध्ये आपल्यासाठी संजीवनीचं काम करतात. कायम लक्षात ठेवा की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. या संदेशाबरोबरच आपली कथा इथे पूर्ण होते. कथेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथा ऐकण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.